चिंतिता विठ्ठले, एका विठ्ठले चिंतिता केले काय नव्हे। एका विठ्ठलाचं चिंतन केलं असताना काय होणार नाही, काय होणार नाही याचा अर्थ काय? सर्व काही होईल, सर्व काय होईल, तुम्ही जे म्हणाल ते होईल। अवघे होती लाभ एका अवघे होती लाभ एका या चिंतने, या एका चिंतने अवघे लाभ होती। या एका नाम चिंतनाने सर्व काय लाभ तुम्हाला प्राप्त होईल। तुम्ही जे म्हणाल ते होईल, काय होणार नाही, सर्व
अलभ्यते येथे लाभ
काय होणार नाही। तुम्ही जे म्हणाल ते या नामचिंतनाने प्राप्त होणार। अलभ्यते येथे लाभ घरा, हेच साधन रे तुझं सर्व सिद्धीचे। न लगे हलावे चालावे बाहेरी, अवघेची घरी बैसले। तुम्ही जे म्हणाल ते नामचिंतनाने प्राप्त होईल। येणे एके केले अवघे होय सांग, अच्युताचा योग नामछंद। या एका नामचिंतनाने तुम्ही जे म्हणाल ते तुम्हाला प्राप्त होईल। तुम्ही जे म्हणाल, नाम घेतल्याने हो, नाम घेतल्याने पटत नाही हो। नाम घेतल्याने व्यवहारात कुठे काही लाभ दिसतो असं का आमच्या लक्षात येत का रे बाळ, तुला भूक लागते ना, मग भूक लागल्यावर तो आईला म्हणतो की नाही आई, मला भूक लागली, मला जेवायला दे, भाकरी दे. म्हणतो की नाही? आई म्हणू लागली तुला भूक लागली ना, भाकरी पाहिजे ना, काय कर, असं कर, माळ घे आणि बस मांडी घालून भाकरी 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 म्हणत राहिल्याने पोट भरल का? आई तहान लागली का? तहान लागली, मग असं कर, घे माळ आणि म्हण पाणी पाणी उदक जल नेर वॉटर वॉटर म्हणत राहिल्याने तहान जाईल का? आई डोकं दुखतंय का? फार डोकं दुखतंय, मग असं कर ना, घे माळ आणि म्हण अनासिन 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 अनासिन. डोकं दुखायचं राहील का अनासिन म्हणण्याने? नाव घेतल्याने कुठे फायदा असा लाभ काय आम्हाला दिसत नाही. तुम्ही नाम घ्यायला सांगता आणि सर्व होईल म्हणता, हे पटत नाही. तर याला माझं उत्तर असं आहे, भाकरी भाकरी म्हणण्याने पोट भरणार नाही, पाणी पाणी म्हणण्याने तहान जाणार नाही, अनासिन अनासिन म्हणण्याने डोकं दुखायचं थांबणार नाही, नाही आणि नाही. का नाही? त्याचं कारण सांगतो. भाकरी ही जड आहे, तिच्या ठिकाणी स्वसंवेद्यत्वही नाही, परवेद्यत्वही नाही. ती भाकरी स्वतःलाही जाणू शकत नाही की मी भाकरी आणि मला खाल्ल्यानंतर लोकांची भूक जात असते, हे भाकरीला माहीत नाही. म्हणजे तिचं तिलाही ज्ञान नाही, तसंच तिला दुसऱ्याचं ज्ञान होत नाही. कोणाला तरी भूक लागली आणि तो माझी आठवण करतो आहे, भाकरी भाकरी म्हणतोय आणि आपण टोपल्यात 100 पडलं, इथे काय करायचं? म्हणून लोक तिचं नाव घेताना तिला कळत नाही. म्हणजे स्वसंवेद्यत्वही नाही, परवेद्यत्वही नाही. म्हणून आपण कितीही भाकरी भाकरी म्हणत राहिल्याने भाकरी टोपल्यातून निघणार नाही आणि आपल्या तोंडात पडणार नाही. ती जड आहे, पाणी जड आहे, अनासीन जड आहे. त्यांच्या ठिकाणी स्वसंवेद्यत्व नाही, परवेद्यत्व नाही, म्हणून त्याचं नाव आपण किती घेऊन राहून उपयोग होणार नाही. पण मी ज्याचं नाम घ्यायला तुम्हाला सांगतो तो विठ्ठल जड नाही, तो चेतन आहे, तो सर्वांतर्यामी आहे, सर्व व्यापक आहे, सर्वत्र तो कोंदून कोंदून भरलेला आहे. सर्वत्र पाणी पादंतात सर्वतो शिशिरोमुखम सर्वत्र श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठती. तो सर्वत्र कोंदून कोंदून भरलेला आहे. तो नाही अशी थोडीशी जागा शिल्लक नाही. म्हणून त्याला आपण बोललेलं ऐकू जात, आपण करुणेने हाक मारलेली त्याच्या कानावर जाते, त्याच्या हृदयात येऊन भिडते. म्हणून आपली हाक की त्याची उडी पडते. हाके सरसी उडी घालून या स्तंभ फोडी, ऐसी कृपावंत कोण माझे विठाई वाचू करिता आठव धावून या घाली कव, ऐसी कृपावंत कोण माझे विठाई वाचू.